आज शुक्रवार दिनांक पाच जानेवारी रोजी साताऱ्यातील जिल्हा परिषदेच्या मैदानात ग्रंथ महोत्सव दोन हजार चोवीसचा शुभारंभ झाला. प्रारंभी मान्यवरांच्या हस्ते ग्रंथदिंडी काढण्यात आली. सातारा शहरातून ग्रंथांची पालखीतून मिरवणूक काढण्यात आली. यावेळी नागरिकांबरोबरच शालेय विद्यार्थीही या दिंडीत सहभागी झाले होते. V M news Marathi, Satara.
महर्षी कर्वे शिक्षण संस्थेचे कन्याशाळा ही त्या ठिकाणी त्या पाठीमागून पुढे पुढे चालत राहायचं आहे. त्याच्या पाठीमागे न्यू इंग्लिश स्कूल बाबा महाराज सातारकर यांचा या ठिकाणी चित्ररथ त्यांनी सजवलेला आहे. न्यू इंग्लिश स्कूल बघा, न्यू इंग्लिश स्कूल न्यू इंग्लिश स्कूलच्या विद्यार्थ्यांनी चित्ररथ बघा, स्कूल सातारा. त्यानंतर कवयित्री महिलाबाई चौधरी, न्यू मंदिर शाहूपुरी त्यानंतर
अशा प्रकारे तिची प्रतिभा असे अनेक दृश्य फार निराळ्या पातळीवर घेऊन जाते.
अशा स्थितीत.
अच्छे लोगों की अच्छी पसंत, आता खास खवय्यांसाठी.
Royal Biryani and Caterers.
Royal लोकांची रॉयल पसंती, Royal Biryani and Caterers.
A C dining hall.
फॅमिलीसाठी वेगळी बैठक व्यवस्था.
एक वेळ अवश्य भेट द्या. आमचा पत्ता
चौसष्ट मल्हारपेठ, गीते बिल्डिंग जवळ, सातारा.
मोबाईल नंबर शहाऐंशी सदोतीस सत्तर शून्य शून्य सत्तर.
अच्छे लोग, अच्छी पसंत, रॉयल बिर्याणी अँड केटरर्स.